आमची पुन्हा एकदा नजरानजर झाली. डोळे खूप काही बोलून गेले. "म्हणजे तुम्ही मला धक्का देत होता? काही लोक तसं म्हणतीलही कदाचित," श्रीमंत डॅड हसत म्हणाले. "मी फक्त तुला जरा जीवनाची चव दाखवली." "जीवनाची कसली चव? " अजूनही मी रागातच होतो. पण अधिक बोलण्याची, त्यांच्याकडून जाणून घेण्याची इच्छाही तेवढीच तीव्र होती. आता मी शिकायला तयारही होतो. "हे बघ, माझ्याकडे 150 कर्मचारी काम करतात. एवढ्या लोकांमध्ये तुम्ही दोघंच मला असे भेटलात की त्यांनी पैसे कसे मिळवायचे हे शिकण्याची इच्छा व्यक्त केली. बाकी कोणी मला याबाबत कधीही काहीही विचारले नाही. त्यांना कधी पैशाविषयी जाणून घ्यावंसंच वाटलं नाही. म्हणून हे सारे आयुष्यातील मोलाची वर्षं पैशांसाठी काम करण्यात घालवतील, पण त्यांना पैसा हा प्रकार नक्की काय आहे, तो कसा मिळवायचा, वाढवायचा हे कधीच समजणार नाही. आता मात्र मी त्यांचं बोलणं मन लावून ऐकत होतो. "मला माईकनं तुझ्याबद्दल सांगितलं. तुला पैसे कसे मिळवायचे हे शिकायचं आहे, असं तो म्हणाला. मी तुम्हाला शिकवायचं ठरवलं. त्यासाठी वास्तवाला म्हणजे खऱ्याखुऱ्या आयुष्यातला अभ्यासक्रम तयार करू लागलो. मी तुमच्याशी दम लागेपर्यंत बोललोही असतो, पण माझ्या लक्षात आलं की तुझी ऐकून घेण्याची तयारी नाही. मग मी ठरवलं की तुला एक धक्का बसूच दे. त्यानंतरच तू माझं ऐकशील. म्हणूनच मी तुला 10 सेंट्स दिले. 10 सेंट्ससाठी तासभर काम करून मी कोणता धडा शिकलो? मी विचारलं. की तुम्ही शोषणकर्ते आहात. कामगारांचं शोषण करत असता, हे. श्रीमंत डॅडनं खुर्चीतच एक हेलकावा घेतला आणि ते मनापासून हसले. जरा वेळानं हसणं थांबवून म्हणाले, "तू तुझं मत बदलवलंस हे चांगलं. तुझ्यापुढची अडचण मीच आहे असा विचार करून मला दोष देणं आधी थांबव. तू असाच विचार करत असशील तर तुला आधी बदलणं हे माझं काम असेल. मुळात तुझ्यापुढची अडचण तूच आहेस.